प्रेमाचा भंग झाल्याने तरुणाची आत्महत्या. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कमळबे तर्फकळे येथील अक्षय प्रकाश चौगुले, वय 29, राहणार कमळबे तर्फकळे, याने मंगळवार 11 रोजी सकाळी 6:15च्या सुमारास सागर आकाराम पाटील, कमळबे तर्फकळे यांच्या शेतातील झाडाला दोरीने गळफास लावून घेतल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांना समजली. नातेवाईकांनी गळफास सोडवून त्याला बेशुद्धावस्थेत उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल केले. त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे.
अधिक माहिती अशी की, मयत अक्षय हा उद्यमनगर येथे खाजगी नोकरी करत होता. त्याचे गावातील एका मुलीवर त्याचे प्रेम संबंध होते. ही माहिती मुलीच्या घरच्यांना समजताच त्यांनी प्रेमाला विरोध करून मुलीचे दुसऱ्या ठिकाणी लग्न ठरवून तिचा साखरपुडा केला. याची माहिती अक्षय मिळाल्याने त्याने नैराश्येतून आत्महत्या केल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519111777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.